मोर्बा विभागात संकल्प प्रतिष्ठानची सर्वधर्म समभाव दहीहंडी उत्साहात संपन्न. माणगाव तालुक्यात असणारा बहुसंख्य मुस्लिम समाज, त्यात गणना होते ती मोर्बा विभागाची. मात्र या ठिकाणी अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक जाती असे लोक गुण्यागोविंदाने नांदत आहेत. यावर्षी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित संकल्प प्रतिष्ठान अध्यक्ष मोर्बा माजी सरपंच ॲडव्होकेट विलास गोठल यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या दहीहंडी उत्सवास माणगाव तालुक्यातील महिला आणि पुरुष अशा विविध गोविंद पथकांचा मोठा सहभाग लाभला. ही मानाची हंडी शिवगर्जना गोविंदा पथक कळमजे यांनी फोडली. या कार्यक्रमासाठी माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. तसेच यावेळी शेकाप ज्येष्ठ नेते असलमभाई राऊत, राष्ट्रवादी अल्पसंख्याक अध्यक्ष अल्ताफदादा धनसे, मोर्बा सरपंच शौकत रोहेकर, निळाम फोफुळनुकर, इब्राहिम बंदरकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नियोजनात आणि व्यवस्थापनात संकल्प प्रतिष्ठान उपाध्यक्ष अरविंद खराडे, मोर्बा मराठ आळी अध्यक्ष गजानन मोंडे, नरेश गोठल, महेंद्र खाम यांनी महत्त्वाची भूमिका बजावली व कार्यक्रम उत्साहात पार पडला.